नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण राष्ट्रीय बालिका दिनानिमित्त भाषण पाहणार आहोत. आदरणीय शिक्षक, मान्यवर उपस्थित आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना राष्ट्रीय बालिका दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी येथे जमलो आहोत. चोवीस जानेवारी हा दिवस आपल्या देशात राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे मुलींच्या हक्कांची जाणीव करून देणे, त्यांना समाजात समान वागणूक मिळावी यासाठी प्रोत्साहन देणे आणि त्यांना त्यांच्या क्षमतांचा पूर्ण विकास करण्याची संधी देणे. आज राष्ट्रीय बालिका दिन साजरा करण्यासाठी आपण सर्व एकत्र आलो आहोत. हा दिवस चोवीस जानेवारीला साजरा केला जातो, जो मुलींच्या सन्मानासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी समर्पित आहे. मुलगी हा कुटुंबाचा आधारस्तंभ असते. ती एक आई, बहीण, मैत्रीण आणि भविष्यात एक जबाबदार नागरिक बनते. पण दुर्दैवाने आपल्या समाजात मुलींच्या समस्यांना फारशी दाद दिली जात नाही. स्त्री भ्रूण हत्या, शिक्षणाचा अभाव, बालविवाह आणि मुलींच्या हक्कांवर अन्याय हे अजूनही काही भागात दिसून येते. बालिका दिनाचा उद्देश असा आहे की मुलींना त्यांच्या हक्कांबद्दल जागरूक करणे आणि समाजात त्यांना समान संधी उपलब्ध करून देणे. शिक्षण हीच मुलींच्या प्रगतीची गुरुकिल्ली आहे. शिक्षणानेच मुली आत्मनिर्भर होऊ शकतात आणि आपल्या स्वप्नांना गवसणी घालू शकतात. आजच्या दिवशी आपण सर्वांनी ठरवायला हवे की आपण मुलींचे शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी प्रयत्न करू. बेटी बचाओ बेटी पढाओ ही केवळ घोषणा न राहता ती कृतीत उतरवली पाहिजे. मुलगी शिकली तर फक्त कुटुंबालाच नाही तर संपूर्ण समाजाला प्रगतीच्या मार्गावर नेते. म्हणूनच मुलींना त्यांचे स्वप्न पाहण्याचा आणि पूर्ण करण्याचा अधिकार आहे. चला, आपण सगळे मिळून ठरवूया की मुलींना त्यांच्या अधिकारांसाठी पाठिंबा देऊ आणि त्यांचे भविष्य उज्ज्वल करू. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय बालिका दिनाविषयी एक उत्कृष्ट असे भाषण पाहिले. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.